आज चौदा ऑगस्ट म्हणजेच अखंड भारत दिवस. सरकारने याला विभाजन विभीषिका दिवस म्हणून सर्व शासकीय कार्यालयांमध्ये याचं स्मरण करण्याचे आदेश दिलेले आहे. हे पहिलं असं सरकार आहे की ज्या सरकारने चौदा ऑगस्टच्या दिवशी ज्यावेळेला पाकिस्तानचा जन्म झाला, ज्या वेळेला लाखो लोकांचा नरसंहार करण्यात आला, इतक्या वर्षानंतर एक राष्ट्रवादी विचारांचं सरकार आपल्या देशामध्ये आलेलं आहे की ज्या सरकारनी या मुसलमान गुंडांच्या हल्ल्यांमध्ये जे लोक मारले गेले, ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, ज्या महिलांवर अत्याचार झाले, ज्यांना पळवून नेण्यात आलं, अशा सर्व लोकांबद्दल श्रद्धांजली वाहण्याचा, त्यांचं स्मरण करण्याचा आणि असं पुन्हा देशामध्ये होऊ नये यासाठी कृतनिश्चय करण्याचा हा दिवस आहे. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, परंतु चौदा ऑगस्टला देशाचे दोन तुकडे झाले, देशाचं विभाजन झालं. भारत मातेच्या अंगभंगातून पाकिस्तान नावाचं इस्लामी राष्ट्र जन्माला आलं. हे कसं झालं? एकोणीसशे तीस साली लाहोरला रावी नदीच्या किनाऱ्यावर जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं, त्यावेळेला काँग्रेस म्हणत होती की काहीही झालं तरी आम्हाला संपूर्ण स्वातंत्र्य पाहिजे आहे, आणि म्हणून त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पारित केला. एकोणीसशे शेहेचाळीस साली जे इलेक्शन झाले, ज्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये मुस्लिम लीग संपूर्ण देशामध्ये पाकिस्तानची मागणी घेऊन गेली. मुसलमानांनी त्याला वोट दिले, त्यांना मतं दिले आणि काँग्रेस संपूर्ण देशामध्ये अखंड भारताचा नारा घेऊन गेली आणि हिंदू समाजाने काँग्रेसला मतदान केलं. हिंदू समाजाचं मतदान हे अखंड भारतासाठी होतं. परंतु एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस केवळ एक वर्षामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसनी मतदारांनी दिलेला जो कौल होता, जो आदेश होता, जो निर्णय होता, त्याला धुडकावून लावलं आणि मुस्लिम लीगच्या कट्टरवादी त्यांच्या जिहादी मानसिकतेसमोर काँग्रेसच्या नेतृत्वानी गुडघे टेकवले. या भारताच्या विभाजनामध्ये संपूर्ण जगामध्ये झाला नाही असा नरसंहार झाला. जे हिंदू त्यावेळेला लाहोरला, गुजरानवालाला, मुलतानला, पेशावरला राहत होते, त्या हिंदूंना जेव्हा भारतामध्ये यायचं होतं त्या ठिकठिकाणी त्यांच्यावर मुस्लिम गुंडांच्या द्वारा हल्ले करण्यात आले, त्यांची गावच्या गावं पेटवून देण्यात आली, त्यांना लुटण्यात आलं, महिलांवर अत्याचार झाले, त्यांना पळवून नेण्यात आलं, लहान लहान मुलांना मारण्यात आलं. मानवतेला काळीमा फासणारा नरसंहार या दिवशी झालेला आहे. जवळपास दोन कोटी लोक विस्थापित झाले. ज्यांच्या शेती होती, वाडी होती, ज्यांचे बंगले होते, त्यांना आपलं सर्वस्व सोडून शरणार्थ्यासारखं भारतामध्ये यावं लागलं. दहा लाख लोक मारल्या गेले, एक लाख लोक महिलांना पळवण्यात आलं.
इतका मोठा नरसंहार, इतकं मोठं संकट या देशातल्या लोकांवर आलं केवळ आणि केवळ काँग्रेसच्या बोटचेप्या धोरणामुळे. आणि त्यामुळे आजचा जो दिवस आहे, चौदा ऑगस्टचा दिवस, हा दिवस असा संकल्प करण्याचा दिवस आहे की जनतेने आपल्या निर्णयासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे. देशाचे तुकडे पुन्हा होऊ नये, या देशातल्या सर्वसामान्य समाजावर कुठलंही संकट येऊ नये, यासाठी समाजाने एकत्र राहण्याची आवश्यकता आहे आणि राजकीय पक्षांवर सुद्धा त्यांचा अंकुश असण्याची आवश्यकता आहे. एकोणीसशे शेहेचाळीसला सोळा ऑगस्टला ज्यावेळेला कलकत्त्यामध्ये डायरेक्ट ॲक्शनच्या नावाखाली मुसलमानांनी संपूर्ण कलकत्त्यामधल्या सर्व हिंदू वस्त्यांना लक्ष्य केलं, केवळ तीन दिवसामध्ये हिंदूंच्या वस्त्या जाळण्यात आल्या, दहा हजार लोक कलकत्त्यामध्ये मारण्यात आले, कितीतरी महिलांवर अत्याचार झाले. हे जे सगळं चित्र होतं, या चित्राला जबाबदार कोण होतं? काँग्रेसला वाटत असेल त्यावेळेला की याच्यामुळे मुसलमानांमुळे गृहयुद्ध युद्ध होईल, तर ते गृहयुद्ध तर तेव्हाही झालं असतं आणि नंतरही झालं. आणि स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले तरी या देशामध्ये स्वा-, शांतता नाही आहे. ज्या वेळेला ट्रान्सफर ऑफ पॉप्युलेशनचा विषय आला, या हिंदू हिंदूंनी भारतामध्ये राहावं आणि मुसलमानांनी पाकिस्तानात जावं, कारण त्यांच्यासाठी एक वेगळा देश दिलेला होता, तरी सुद्धा काँग्रेसने ही मागणी मान्य केलं नाही. अकराव्या शतकामध्ये मोहम्मद गझनी आला, त्याच्या अगोदर कधीतरी सिकंदर आला, बाराव्या शतकामध्ये मोहम्मद घोरी आला, त्यानंतर या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मुस्लिम आक्रमक आले. कधी अकबर असेल, कधी औरंगजेब असेल, तरीही हा देश तुटला नाही आणि तो देश केवळ काँग्रेसच्या नेतृत्वामुळे तुटला. त्यामुळे या देशातल्या लोकांवर आलेलं संकट, त्यांचे गेलेले प्राण, त्यांची गेलेली संपत्ती आणि त्यांच्या बायका मुलांपासून त्यांची झालेली ताटातूट यासाठी आमचं नेतृत्व जबाबदार आहे. अशा पद्धतीचा संकट समाजावर कधीही येऊ नये यासाठी समाजाने कटिबद्ध राहण्याची आवश्यकता आहे आणि अशा पद्धतीचं भारत मातेचं विभाजन आम्ही कधीही खपवून घेणार नाही, यासाठी समाजाने जागृत संघटित राहण्याची आवश्यकता आहे आणि हाच विभाजन विभीषिका दिवसाचा संदेश आहे असं मला वाटतं.